कारंजा शिक्षण विभागाचे भव्य रक्तदान शिबिर संपन्न. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ दशरात्रोत्सव निमित्त कारंजा पंचायत समिती शिक्षण विभाग कारंजा रक्तदान चळवळ आणि अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या संयुक्त विद्यमानाने भव्य रक्तदान शिबिर दिनांक बारा जानेवारीला पंचायत समिती सभागृह येथे संपन्न झाले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी पंचायत समितीचे सभापती प्रदीप बाप्पू देशमुख तर उद्घाटक म्हणून कृणाल झालटे तहसीलदार, प्रमुख अतिथी सहाय्यक गटविकास अधिकारी श्रीयुत घुगे, doctor Ajjakant Vidarbha cancer relief centre उपाध्यक्ष डॉक्टर सुशील देशपांडे, कारंजा रक्तदान चळवळ मार्गदर्शक गट शिक्षण अधिकारी श्रीकांत माने, जिल्हा सामान्य रुग्णालय वैद्यकीय अधिकारी वाशिम डॉक्टर साहिल परवेज, अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेचे रुद्र लोटे व्यासपीठावर उपस्थित होते. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ, स्वामी विवेकानंद यांच्या प्रतिमेचे पूजन करून कार्यक्रमाची रितसर सुरुवात करण्यात आली. कार्यक्रमाचे प्रास्ताविक गट शिक्षणाधिकारी श्रीकांत माने यांनी करून एक शाळा एक रक्तदाता व एक ग्रामपंचायत एक रक्तदाता ही संकल्पना आम्ही राबवित असल्याची माहिती देऊन कारंजा शिक्षण विभाग शिक्षणाबरोबरच सामाजिक दायित्व म्हणून रक्तदान शिबिर तीन वर्षापासून सातत्याने घेत असून आतापर्यंत या शिबिरातून अठ्ठ्याण्णव गरजू रुग्णांना रक्तपुरवठा करण्यात आल्याची माहिती दिली. Doctor Ajjakant Vidarbha cancer relief centre उपाध्यक्ष यांनी रक्तदान चळवळ आणि कारंजा शिक्षण विभागाच्या सामाजिक कार्याची मुक्तकंठाने प्रशंसा केली व रक्तदान विषयी जनजागृती आपल्या मनोगतातून विशद केली. डॉक्टर सुशील देशपांडे यांनी कारंजा सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक कार्यातही जिल्ह्यात अग्रेसर असून रक्तदान चळवळीने रक्तदानद्वारे वल्य पूर्ण जिल्ह्यात निर्माण केल्याचे मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाचे उद्घाटक कुणाल झालटे तहसीलदार यांनी कारंजा शिक्षण विभागाच्या उपक्रमाची मुक्तकंठाने प्रशंसा करून असे विधायक उपक्रम सामाजिक जाणीवेतून कारंजा परिसरात विविधतेने राबवत असल्याबद्दल कारंजेकरांचे तसे शिक्षण विभागाचे कौतुक केले. या रक्तदान शिबिरात एकोणसाठ रक्तदात्यांनी रक्तदान केले. या शिबिराचे बहारदार संचालन तथा आभार पदवीधर शिक्षक नंदकिशोर भोयर यांनी केले.
तर शिबिर यशस्वी करण्यासाठी कारंजा शिक्षण विभाग, पंचायत समिती कारंजा, रक्तदान चळवळ कारंजा, अखिल भारतीय विद्यार्थी परिषद कारंजा, doctor association Karanja, chemist druggist association Karanja, सर्व शिक्षक संघटना कारंजा तालुका, विविध सामाजिक संघटना यांनी अथक परिश्रम घेतले. ह्या शिबिरात सौ श्रुती आनंद जोहारापूरकर, निरंजना संघरू, भूमिका खाडे, सौ मनीषा कस्तुरे, सौ माधुरी लांडे या महिलांनी रक्तदान करून स्त्री जनजागृतीद्वारे आजच्या शिबिरात मी सुद्धा रक्तदाता म्हणून भूमिका पार पाडली. शिक्षक विकास सोनटक्के यांनी वीसदा रक्तदान केले, तर सौ श्रुती आनंद जोहारापूरकर यांनी बावीस वेळा रक्तदान केले. तसेच प्रज्वल गुलालकरी रक्तदान चळवळीचे सक्रिय सदस्य हे गरजूवंतांना तात्काळ रक्तपुरवठा करून देत असल्यामुळे यांचा सत्कार करण्यात आला. भव्य रक्तदान शिबिर यशस्वी केल्याबद्दल शिक्षण विभागाच्या वतीने गट शिक्षणाधिकारी श्रीकांत माने यांनी विशेष आभार मानले. प्रतिनिधी अब्दुल अजीज, News twenty four, aapki awaz.